नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण आवळ्याचा मुरंबा बनवत आहोत. मऊ रसरशीत तयार होतो आणि विशेष म्हणजे आवळा हा आपल्या शरीरासाठी गुणकारी आहे, बहुगुणी आहे. यासाठी प्रत्येकाने आवळा खाल्लाच पाहिजे. तर आज आपण आवळ्याचा मुरंबा बनवत आहोत. यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कोरडे करून घेतले. त्यानंतर आपल्याला काय करायचे, आवळ्याला काट्याच्या चमच्याने असे छोटे छोटे असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. तर सगळ्या आवळ्यांना या प्रकारे आपल्याला छिद्र करून घ्यायचे आहेत. तर छिद्र का करायचे आवळ्याला, तर जो आपण पाक बनवणार आहोत तो पूर्णपणे या आवळ्यामध्ये गेला पाहिजे, उतरला पाहिजे. त्यामुळे आपला आवळा हा रसरशीत तयार होतो आणि व्यवस्थित मुरला जातो, म्हणून असे छिद्र करून घ्यायचे. आता सगळे छिद्र करून झालेले आहेत. आता लगेच आपल्याला काय करायचं, एखाद्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं. ते पाणी उकळलेलं असावं आणि त्या उकळत्या पाण्यावर आपल्याला ही चाळण आवळ्याची ठेवायची आणि 10 मिनिट आपल्याला हे आवळे उकळून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा. आता 10 मिनिट झालेले आहेत, आवळे छान उकळलेले आहेत आणि आवळ्याचा रंगसुद्धा वेगळा झालेला आहे. आता हे आवळे आपल्याला पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला हा वर्षभर आवळ्याचा मुरंबा टिकतो. आता आवळे सगळे पूर्ण कोरडे करून झालेले आहेत. आता लगेच काय करायचे, हे आवळे आपल्याला कढईमध्ये घालायचे आहेत. तर हे आवळे आपले पूर्ण कढईमध्ये घालून झाले की यामध्ये आपल्याला लगेच गूळ घालायचा. तर इथे अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे पूर्णपणे, तोपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची. आणि या गुळाचा तर कडक पाक आपल्याला अजिबात करायचा नाही. गूळ वितळला की लगेच गॅस बारीक करायचा, म्हणजे कडक पाक तयार होणार नाही. गूळ वितळलेला आहे पूर्णपणे. आता यामध्ये इलायची घालायची 5 ते 6 इलायची हलकीशी फोडून घ्यायची. आता इलायची आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाले की आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि 20 मिनिट आपल्याला आवळे हे चांगले पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहेत आणि गॅस मात्र आपल्याला बारीकच ठेवायचा. तर बघू शकता 20 मिनिट झालेले आहेत. आवळ्याचा रंग देखील आपला चॉकलेटी रंगावर आलेला आहे, बघू शकता. याचा अर्थ आपले आवळे छान शिजलेले आहेत. तर हे बघा, इथे आपले आवळेसुद्धा रसरशीत असे दिसायला दिसत आहेत, मस्त असे मऊसूतसुद्धा झालेले आहेत. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा. इथे आपला आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. तर मंडळी, सध्याला हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात भरपूर प्रमाणात असे आवळे येत आहेत. आपल्या शरीरासाठी आवळा हा बहुगुणी आहे, गुणकारी आहे. हिवाळ्यामध्ये काय वर्षभर हा आवळा आपण खाऊ शकतो. यासाठी आपल्याला मुरंबा करावा लागेल असा आवळ्याचा, मस्त लागतो खायला. आणि तुम्हीसुद्धा एकदाच करून ठेवा आणि वर्षभर खा, अजिबात हा खराब होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर मंडळी, हा आवळ्याचा मुरंबा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.